नमस्कार, स्वागत आहे तुमचं Deshdoot आरोग्यम् या सिरीजमध्ये. निमित्त अर्थात आहे देशदूतचा 55वा वर्धापन दिन. या वर्धापन दिनाच्या तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा. आरोग्याविषयी बोलतोय आपण आणि एकंदरीत आरोग्याविषयी बोलताना आणि वेगवेगळ्या वयोगटांकडे बघताना एक खूप संवेदनशील असा वयोगट असतो, तो म्हणजे बालकांचा. या लहान मुलांना सांभाळणं, त्यांचं संगोपन करणं हीच एक खूप मोठी गोष्ट असते पालकांसाठी. आणि अशा वेळेस जर का ती लहान मुलं आजारी पडली, त्यांना काही व्याधी जडल्या किंवा त्यांना वारंवार डॉक्टरकडे न्यायला लागलं तर मात्र अख्खं कुटुंब आहे हे अस्वस्थ होतं. कारण की त्या लहान मुलाला काही झालं म्हटलं कीच आपला जीव कासावीस होतो. पण अशा परिस्थितीत या लहान मुलांचा आरोग्याची देखरेख करणारे आणि त्यांचं आरोग्य सांभाळणारे असे पेडियाट्रिशियन्स असतात, म्हणजेच बालरोगतज्ञ. खरं तर बालरोगतज्ञ आणि मुलाचा संबंध हा मुलाचा जन्म झाल्या झाल्याच येतो. मुलाचा जन्म झाल्यावर जे त्याला बघतात ते असतात बालरोगतज्ञ. त्या मुलाचं सगळं शरीर, त्याचे अवयव हे सगळे नीट चाललेत का नाही, त्या मुलाला श्वास नीट घेता येतोय का नाही, त्याची पचनक्रिया चालू आहे का नाही, या सगळ्याची तपासणी त्या मुलाचा जन्म झाल्या झाल्या हे बालरोगतज्ञ करतात. आणि त्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे वॅक्सिन्स, त्याचं लसीकरण हे बालरोगतज्ञ करत असतात. म्हणजेच त्या मुलाचं पुढचं आयुष्य सुदृढ व्हावं यासाठी ते प्रयत्नशील असतात. हे सगळं करताना मग त्याच्यावर येते ती त्यांची उपचार पद्धती आणि त्यांना काही छोटं मोठं झालं किंवा काही नको त्या व्याधी जडल्या तर मग त्यांच्याकडे लक्ष द्यायला. अशा या संवेदनशील क्षेत्रात काम करणारा डॉक्टरसुद्धा अतिशय संयमी आणि संवेदनशील असायला लागतो. अशाच एका संवेदनशील पण तरीसुद्धा तज्ज्ञ डॉक्टरशी आज आपण गप्पा मारणार आहोत. माझ्याबरोबर आहे डॉक्टर रमाकांत पाटील सर. नमस्कार आणि स्वागत आहे तुमचं.
नमस्कार.
सरांची साधारण 35 वर्षाची ही बालरोगतज्ञ या क्षेत्रामध्ये प्रॅक्टिस. धुळ्यापासून त्यांनी सुरुवात केली. धुळ्याला साधारण 1-1.5 वर्ष काम करून मग नाशिकला सिव्हिल हॉस्पिटलला ते कार्यरत होते. कालांतराने त्यांनी स्वतःचं हॉस्पिटल, स्वतःची प्रॅक्टिस ही सुरू केली आणि विविध बालरोग तज्ज्ञांमिळून एक हॉस्पिटलचा प्रयोग यशस्वीरित्या त्यांनी नेल्सन हॉस्पिटलला पार पाडला.
त्यांनी विविध संघटनांवर, म्हणजे बालरोग तज्ज्ञांच्या नाशिकची संघटना असो, महाराष्ट्राची असो, राष्ट्रीय संघटना असो, या संघटनांवर विविध पदांवर देखील कार्य केलेलं आहे. आणि लहान मुलांना बरं करणारा हा डॉक्टर जो लहानात लहान होतो, मोठ्यात मोठा होतो आणि त्याचं मन जितकं लहान मुलात रमतं तितकं निसर्गात आणि साहस क्रीडेत, साहस स्पर्धेत हा सुद्धा रमत असतो. सर ट्रेकर आहेत, ॲडव्हेंचर स्पोर्ट्स पर्सन आहेत, सायकलिस्ट आहेत, असं विविध अंगांनी हे व्यक्तिमत्व निश्चितच फुललेलं आहे. सर, जसं मी म्हटलं, स्वागत आहे तुमचं. आणि एका खूप संवेदनशील वयात तुम्ही मुलांबरोबर काम करताय. बऱ्याच वेळा मुलांना हे कळतच नसतं की आपल्याला काय होतं आहे आणि मग फक्त एकच इंडिकेशन असतं ते म्हणजे त्यांचं रडणं आणि त्याच्याबरोबर पालकांची असलेली घबराहट. तर अशा स्थितीत जेव्हा बालक तुमच्याकडे येतं तर ते काय काय कंप्लेंट्स घेऊन येतं? आधीच्या बालकांच्या कंप्लेंट्स आणि आताच्या तक्रारी याच्यामध्ये काही फरक पडला आहे का?
खरं म्हणजे सुरुवातीच्या 6 महिन्यातल्या तक्रारी मला असं वाटतं की गेल्या शतकभर तरी बदललेल्या नाही आहेत.
बदललेल्या नाही.
फक्त स्तनपान आणि लसीकरण, स्तनपानाचा घसरता आलेख आणि सुधारलेलं लसीकरण ह्या सुरुवातीच्या 6 महिन्यात फक्त 2 बदललेल्या गोष्टी आहेत.
हो, गोष्टी आहेत.
पण नंतरच्या काळातलं जे काय आहे की पूर्वी आम्ही MD करत असताना बैजी वैद्यकीय महाविद्यालय ससून हॉस्पिटल येथे 87 ते 89 3 वर्ष, त्यावेळेस विविध आजार जे आहे ट्युबरक्युलॉसिसचे, मेंदूज्वर TBचा व्हायचा किंवा डायरिया किंवा इंडियन चाइल्डहूड सिरोसिस, हे असे आजार जे आहेत ते कालांतराने खूप कमी कमी होत गेले आणि काही तर गायब झाले.
बर
आणि आम्ही 2000 सालापर्यंत डेंग्यू ह्या आजाराचे रुग्णच बघत नव्हतो.
बर.
1999 ते 2000 नंतर एक कर्नाटकातला एक छोटासा जंगलातला भाग होता की जिथे फक्त KF Kyasanur forest disease आणि डेंग्यू दिसायचे, पण तो पूर्ण भारतभर 2001 ते 2002 मध्ये पसरला.
पसरला.
आणि आपल्याकडे खऱ्या अर्थाने घाऊक नंबरवर जे केसेस यायला लागले ते सिंहस्थानंतर, 2001च्या सिंहस्थानंतर.
बरोबर.
त्या व्यतिरिक्त नवीन आता जे काही तक्रारी यायला लागल्या आहेत की पूर्वी मुलं हे माणूसमग्न होते, म्हणजे घरात आजी, मावशी, आत्या, काका, मामा, मग ते इथे इथे नाचरे मोरा, काऊ चिऊ, संवाद हा माणसांशी होता.
बरोबर. हो हो हो. होत होता.
आणि मग त्यामुळे त्याची मानसिक जडणघडणीचा विचार करायची गरज कुणाला पडली नाही, एकलकोंडेपणा कोणाला आला नाही, शारीरिक आजारांचं प्रमाण जास्त असेल, पण ह्या ज्या अडचणी होत्या ह्या अडचणी कधी आल्या नाहीत.
पडली नाही, आला नाही, आल्या नाहीत.
पण आता मुलं हे वस्तुमग्न व्हायला लागले.
मग त्याचे खेळणी त्याच त्याच प्रकारे किंवा ते TV, मग केव्हा तो स्क्रीन आणि सगळ्यात वाईट म्हणजे मोबाईल.
मोबाईल.
त्यामुळे ऑटिझम खूप प्रमाणात वाढला आहे, ऑटिस्टिक स्पेक्ट्रम डिसऑर्डर खूप प्रमाणात वाढला आहे.
वाढलाय.
त्या व्यतिरिक्त इन्फेक्शियस डिसिजेस जे दादा आजार होते, घटसर्प, धनुर्वात, डांग्या खोकला, हे आजार जाऊन ही पोकळी निर्माण झाली की काय, आणि मग हे आपल्याला स्वाईन फ्लू, डेंग्यू किंवा हे ब्रॉन्किओलायटिस.
ओ.
आणि असं एक हायजीन हायपोथेसिस म्हणतो की आपल्या सुरुवातीच्या 2 वर्षात जेवढी आपण स्वच्छता ठेवू तेवढ्या आपल्या शरीराला त्या अँटीजनचं एक्सपोजर होत नाही. ते सुरुवातीपासून आपल्याबरोबर जे सडा, सारवण, बॅक्टेरिया हे जर असलं तर आजाराला हे बाहेर परदेशी काही वाटत नव्हतं आणि मग त्याला रिॲक्ट करत नव्हतं.
वाटत नव्हतं.
पण हे जर 2 वर्षापर्यंत त्याचा संपर्क आला नाही आणि अति स्वच्छतेच्या अट्टहासामुळे, कारण बऱ्याच वेळेस स्वच्छता आणि निर्जंतुकपणा याच्यात गोंधळ केला जातो आणि मग निर्जंतुकतेचा अट्टहास केल्यामुळे ॲलर्जिक डिसिजेस जे मी 90 ते 2000पर्यंत अस्थमाचं प्रमाण लहान मुलांमध्ये फक्त 1 ते 2% होतं, ते आता जवळजवळ 20 ते 25% वाढलेलं आहे.
गोंधळ केला जातो. बरं.
आणि तिसरं महत्त्वाचं गोष्ट म्हणजे हे जे ॲलर्जिक डिसिजेस वाढलेले आहेत, मोठे मोठे आजार कमी होऊन हे अनकॉमन, सहसा न आढळणारे विषाणूजन्य आणि जीवाणूजन्य आजार जे आहेत, व्हायरल फिवर्स, यांचं प्रमाण खूप वाढलं आहे.
हं.
आणि मग सहजगत्या पालक पण व्हायरल झालं आहे असं म्हणतात, पण व्हायरल साधी सर्दी व्हायरल असते आणि रेबीज आजार पण व्हायरस असतो आणि कोरोना पण व्हायरस असतो.
हो. व्हायरस असतो.
म्हणजे व्हायरल हा किरकोळ नाही, हा जीवघेणा पण असू शकतो, पण सुदैवाने 90% वेळा तो किरकोळ असतो.
असू शकतो. किरकोळच असतो.
आणि त्यासाठी पालकांची जागरूकता आणि विजिगीषू वृत्ती डॉक्टरांची फार गरजेची आहे.
गरजेची आहे.
ते नीट त्याच्यावर अवलोकन करणं, वेळ देणं, संवाद साधणं हे तितकंच गरजेचं आहे. आणि अजून एक आजार जसं अस्थमा आणि ऑटिझम आणि हे इन्फेक्शियस डिसिजेसमध्ये होत आहे. पूर्वी आपल्याकडे हरितक्रांती यायच्या आधी आणि 91-92 साली फूड स्कॅर्सिटी संपण्याच्या आधी कुपोषण खूप होतं, त्याला आपण माल न्यूट्रिशन म्हणतो.
हं. आधी. हो.
पण काही ज्या गोष्टी आहेत त्याच्यामुळे काय होतं की ते त्याच्यात बटरची स्लाईस घातली जाते हायड्रोजनेटेड, आणि त्या बटरची स्लाईस घातल्यामुळे ते क्षणभर जिभेवर आणि आयुष्यभर कमरेवर राहतं, रक्तवाहिन्यात जाऊन बसतं.
हो. हो, हो. हं.
आणि मग ते जे वयाच्या तिसीनंतर पोट सुटायला सुरुवात व्हायची ते आता आम्हाला 6 आणि 7 वर्षाच्या मुलांमध्ये आणि 2 वर्षाच्या मुलांमध्ये वजन जास्ताने सांगायला लागतं की जो बाळ 3 वर्षाला जर वजनदार राहील ते बाळ आयुष्यभर वजनदार राहील.
जास्त आहे.
तर त्याला आपल्याकडे खूप गोड शब्द वापरला तर हे बाळ जरा हेल्दी आहे.
हो, गुटगुटीत आहे.
हां, तर तो त्यांना मी बऱ्याच वेळेस सांगतो, कधी स्पष्ट शब्दात कधी गोडीत, की हेल्दी म्हणजे निरोगी, हा वजनदार आहे, हा हेल्दी नाही आहे.
हो, हेल्दी, खरं आहे.
म्हणजे माझ्या दृष्टिकोनातनं ह्या 4-5 गोष्टी खऱ्या बदललेल्या आहेत. कारण मी एक 90 ते 2000, 2001 ते 2010 आणि 2011 ते 20 आणि 21 ते 24 पोस्ट कोविड याच्यामध्ये दर 10 वर्षाला अतिशय आमूलाग्र बदल होत गेलेले आहे.
होताना दिसतायत.
आजाराच्या इन्सिडन्स वाईज म्हणजे जे काही त्यांचे प्रकार आहेत, प्रेझेंटेशन वाईज आणि पालकांच्या संगोपनाच्या कल्पना आणि संगोपनाच्या विविध उपलब्धी आणि संधी याच्यामध्ये सुद्धा खूप बदल होत आलेले.
कल्पना. अतिशय महत्त्वाचा मुद्दा सर तुम्ही मांडता येते, अतिशय महत्त्वाचा आहे. मला असं वाटतं पालकांनी आवर्जून याच्याकडे लक्ष द्यावं की पालकांच्या संगोपनाच्या पद्धती आणि उपलब्धी याच्यामुळे कदाचित जर का मुलं आजारी पडणार असतील तर याच्यावर पालकांनी खरोखर विचार करण्याची गरज आहे. आपण बऱ्याच वेळा आपल्या मुलांचं संगोपन मला काय कन्व्हिनियंट आहे, मला काय सोयीस्कर आहे, माझ्याकडे माझ्या हिशोबाने किती वेळ आहे आणि मला मार्केट फोर्सेसमधनं जे मिळतंय त्याच्यातनं कसं आहे याच्यावर आपल्या मुलाचं संगोपन करतोय. तर मला असं वाटतं तो विचार बदलण्याची सर तुम्ही जे सांगताय ते गरजेचं आहे. मला वाटतं फार अतिशय महत्त्वाचा मुद्दा तुम्ही मांडताय. सर, जसं आपण म्हणतोय की तुम्ही म्हणालात की चांगले वॅक्सिनेशन झाले आहेत आता आणि तो एक महत्त्वाचा बदल आहे. तर लहान मुलांमध्ये कुठले वॅक्सिनेशन्स गरजेचे आहेत, कुठले द्यायला पाहिजे आणि कुठले अवेलेबल, सहजगत्या कुठले अवेलेबल आहेत?
सुदैवाने NFHS 5 data जो आपण म्हणतो की 2019 ते 2021मध्ये आला, की हा जो डाटा म्हणजे राष्ट्रीय कौटुंबिक आरोग्याचा जो सर्वे झाला त्याच्यात आणि जो चांगला बदल झालेला आहे तो वॅक्सिनेशन कव्हरेजमध्ये झालेला आहे. आणि 23 महिन्यापर्यंतच्या शासनाने नियमित विहित केलेल्या ज्या लसीकरण आहे जवळजवळ 92.8% मुलांना महाराष्ट्रात आणि नाशिक जिल्ह्यात कव्हरेज झालेला आहे.
क्या बात है.
म्हणजे ही सगळ्यात मोठी अकम्प्लिशमेंट म्हणजे अचिव्हमेंट किंवा उपलब्धी जी आहे ती शासनातर्फे पब्लिक प्रायव्हेट दोघांमध्ये, पण त्यातल्या त्यात पब्लिक. आणि मी खरोखर ह्या महाराष्ट्र सरकार आणि आपल्या केंद्र सरकारचं या निमित्ताने कौतुक करू इच्छितो, अभिनंदन करू इच्छितो की ज्या लसी खूप महाग होत्या, निमोनियाच्या लसी की जे 2-2 हजार रुपये प्रत्येक डोसची किंमत होती, किंवा रोटा व्हायरस ज्याचे 800 ते 900 रुपये, तर ते 3-3 रोटा व्हायरल वॅक्सिन म्हणजे आज जन्मता BCG तोंडाने पाजायचा पोलिओ आविन कावीळ ब शासनाच्या पब्लिक हेल्थ सेंटर, कुठल्याही सब सेंटर सर्व दूर ग्रामीण आणि शहरी भागात उपलब्ध आहे, सहज उपलब्ध आहे. प्रत्येक बाळाला मिशन इंद्रधनुष्य किंवा नवीन चेंजेसनुसार 6 आठवड्याला, 10 आठवड्याला आणि 14 आठवड्याला पेंटा म्हणजे यात त्रिगुणी लस DTP, त्याच्याबरोबर कावीळ ब आणि हिब मेंदुजर याची एकत्रित लस येते ती दिली जाते. ओरल पोलिओ आता फक्त जन्मतः दिला जातो. इंजेक्शन पोलिओ हे 6 आणि 14 आठवड्याला दिलं जातं आणि तिसरा डोस हा 9व्या महिन्याला दिला जातो. रोटा व्हायरस 6, 14 आणि 6, 10 आणि 14 तिन्ही वेळा दिला जातो आणि त्याच्याबरोबर कावीळ ब आणि हे सगळं आलं आहे. 9व्या महिन्याला गोवर दिला जातो, 15 महिन्याला गोवर आणि जर्मन गोवर आणि 15 महिन्याला पण हा दिला जातो. 1.5 वर्षाला बूस्टर आणि 5 वर्षाला बूस्टर. आमच्या अखिल भारतीय बालरोगतज्ञ संघटनेने शासनाला काही हे सांगितलेलं आहे की जो गोवर आणि जर्मन गोवर याची जी लस दिली जाते त्याच्याबरोबर गालफुगी ही लस शासकीय याच्यात दिली जात नाही, पण त्याला एक वेगळा खर्च काही येत नाही.
बरोबर.
MR लसीला जेवढा खर्च आहे तेवढाच MMRला खर्च आहे. तर त्यामुळे हे जे गालफुगी होते किंवा मग वंध्यत्व पुरुषांमध्ये जे कारण असतं ऑर्कायटिस, ह्या ज्या गोष्टी आहेत आणि काहींना दुर्दैवी स्वादुपिंडाचे आजार होतात, ते हे ममसुद्धा कव्हर झालं पाहिजे. आणि बऱ्याचशा जिल्ह्यात जवळजवळ 343 जिल्ह्यात जॅपनीज एन्सेफलायटिस जो मेंदूचा रोग आहे अतिशय भयानक आहे, त्यातनं मुलं वाचत नाही, वाचलेत तर त्यातलं ते व्हेजिटेटिव्ह लाईफ म्हणजे मेंदूला खूप आजार होतो, विकार होतो आणि ते बाळ पडून राहतं, म्हणजे ते आईबापांना सांभाळायचे.
आजार.
तर तो जॅपनीज एन्सेफलायटिस 343 जिल्ह्यात दिला जातो. तर मला असं वाटतं तो कारण काय की शेजारच्या जिल्ह्यात नवी मुंबईत आहे आणि मुंबईत नाही आहे. तुम्ही या कारने इकडून तिकडे गेलात तुम्ही 4 डास तुमच्याबरोबर घेऊन जातात, त्यामुळे मग ते नवी मुंबईत तुम्ही देताय आणि मुंबईत देत नाही आहेत. तर असं किंवा तुम्ही ठाण्यात देताय आणि नाशिक जिल्ह्यात देत नाही आहे. आणि आमच्याकडे पेशंट येत आहेत आणि हे काही आजार असे की हे सिद्ध करणं कठीण आहे, त्यामुळे ह्याही लसी शासनाने अंमलात आणाव्यात आणि इन्कॉर्पोरेट करावं. पण जे गरजेचं लसीकरण आहे हे 99%, हे एक दोन एक्झाम्पल्स मी सोडले तर शासन देतं आहे आणि ह्या सगळ्या लसी सर्वदूर मोफत उपलब्ध आहेत. राहिला प्रश्न पेनलेस आणि कन्व्हेन्शनल जे काही वेदनारहित, तर त्यात फारसा काही फरक नाही, दोघांची इफिकसी इफेक्टिव्हनेस अगदीच सारखा आहे.
फरक नाही.
ज्या पालकांना थोडं जास्त काळजी वाटते त्यांच्यासाठी ते वेदनाविरहित देऊ शकतो, पण दोघांचा इफेक्ट हा सारखाच आहे.
दुसरे देऊ शकतो. सारखाच आहे. सर, हे तर चांगलीच गोष्ट आहे की आता आपले पालकही जागरूक झालेत आणि त्या लसी मुलांना दिल्या जात आहेत आणि त्याच्यामुळे पुढच्या वयातल्या एकंदरीत आजारांचं प्रमाणही आपण आत्ता कंट्रोल करू शकतोय. सर, जेव्हा तुम्ही बालरोगतज्ञ असं आपण म्हणतो तेव्हा किती वर्षापर्यंतचा हा बालक धरावा आणि किती वर्षापर्यंत तुम्ही त्या बालरोगतज्ञ त्याला ट्रीट करू शकता?
सर्वसाधारणपणे पूर्वापार चालत आलेल्यानुसार पूर्वी फक्त 12 वर्षापर्यंत म्हणायचो, पण मागच्या वर्षी केंद्र शासनाच्या GRनुसार 18 वर्ष वयापर्यंतची मुलं मुली हे बालरोग ह्या अखत्यारीत येतात. नाहीतर काय व्हायचं, शासकीय रुग्णालयांमध्ये 12 वर्ष आणि एक दिवस झाला की त्याला मेडिसिन डिपार्टमेंटला पाठवायचं. पण आता शासकीय रुग्णालय आणि सगळे मेडिकल कॉलेजेस आणि इथे 18 वर्षापर्यंत ते बालरोग विभागात येतात. आंतरराष्ट्रीय स्तरावर इवन काही देशांमध्ये 21 वर्षापर्यंत धरलं जातं, तर 18 वर्ष आपल्या देशासाठी लागू आहे.
धरलं जातं, लागू आहे. माझा मग याच्यानंतरचा असा प्रश्न आहे की जो अगदी 4-5 वर्षाचं मूल आहे आणि 12-13 वर्षाचं मूल आहे, याच्या आरोग्याच्या गरजा किंवा तक्रारी यांच्यामध्ये फरक आहे की समजा आजकाल आपण म्हणतोय मुलींमध्ये प्युबर्टी ही लवकर आलेली आहे की त्यांना लवकर पाळी येते, मुलांमध्ये ही पौगंडावस्था लवकर येते आणि त्याच्याबरोबर येणारे शारीरिक बदल आणि त्याच्याबरोबर होणारे मानसिक बदल, या सगळ्यातनं तुम्ही पालकांना काय मार्गदर्शन कराल आणि मुलांना काय मार्गदर्शन कराल?
पहिला प्रश्न जो आहे की 4 वर्ष आणि 12 वर्ष, तर 4 वर्ष हा प्री स्कूल आहे, मग स्कूल गोईंग चिल्ड्रन आहे, मग प्री ॲडोलसंट ॲडोलसंट असं आपण जे म्हणतो पौगंडावस्थेतील, तर पौगंडावस्थेतील जे मुलं आहेत त्यांच्या गरजा खूप वेगळ्या आहेत आणि तिथे पालकांची जागरूकता, संवेदनशीलता आणि शैक्षणिक ठिकाणचे क्लासेस किंवा शाळांमधील शिक्षक यांची जागरूकता ह्या फार महत्त्वाच्या गोष्टी आहेत आणि त्यांच्या गरजाही वेगळ्या आहेत. कारण इन्फेक्शियस डिसीज जे आपण संसर्गजन्य आजार म्हणतो ते साधारण पहिल्या 4-5 वर्षात होतात. 5 वर्षानंतर शक्यतो मुलांना डॉक्टरकडे साधारण काय आजारासाठी फारसं जावं लागत नाही. पण ह्या वेळेस पालकांनी संस्कार म्हणजे काय की तुम्ही मुलांना जे काही सांगता ते काही संस्कार नाही. तुम्ही रोज काय वागता आहात, पालक कसे वागतात, त्यांना त्यांचं मुलांचं रोल मॉडेल हे आई आणि वडील असतं. तुम्ही कसे एकमेकासात तुमचा संवाद कसा आहे पती पत्नीचा, मुलांशी संवाद कसा आहे, कुठली काही अनपेक्षित गोष्ट घडली तर तुमची प्रतिक्रिया कशी आहे, मग तुम्ही प्रतिसाद देता की प्रतिक्रिया करताय, आणि तुमचा संवाद कसा आहे किंवा पौगंडावस्थेत झालेल्या मुलीसाठी आईचा संवाद कसा आहे, तिला ह्या सगळ्या गोष्टी आधीच सांगितल्या जातात का, किंवा त्याला असं लपवण्यासारख्या काही गोष्टी की वयात येणं किंवा मुलांना वयात येणं हे लपवण्यासारख्या गोष्टी आहेत, हे कुठल्याही प्रकारे ते जायला नको. आणि हा एक नैसर्गिक वाढीचा भाग आहे, हे ते मुलाला वडिलांकडून, मुलीला आईकडून हे गेलं पाहिजे किंवा एकत्रित बसून ते गेलं पाहिजे. हे ज्यावेळेस होईल त्या अर्थ त्यावेळेसच तो मुला, कारण काय की नाहीतर त्याचं पहिलं गुरु कोण असतं, त्याचं पियर असतं, त्याच्या वर्गातला मित्र असतो, आणि मग जो आउटस्पोकन असतो तो एज्युकेटेड होतो आणि मग त्याचा ज्ञानाचा हे काय, तर मग तो कुठून वाचतो, त्याच्या ज्ञानाचे काय भर, तर ह्या सगळ्या हा खरंच आमच्यासाठी खूप चॅलेंजिंग म्हणजे आव्हानात्मक आहे की प्रत्येक वयोगटाचा एक महिन्याच्या बाळाचा प्रॉब्लेम्स वेगळे आहे. 1 महिन्यात 12 महिन्याचे वेगळे, 12 ते 5 वर्षापर्यंत वेगळे, 12 महिने ते 5 वर्ष, 5 ते 10 वर्षापर्यंतचे वेगळे आणि ॲडोलसंटचे वेगळे आहेत. आणि मला असं वाटतं की कुठलाही बालरोगतज्ञ हे प्रॅक्टिस करत असताना ते आपोआप, जसं मी संस्कारासारखं म्हटलो, तर रोज करून ते आत्मसात होतं.
आत्मसात करतात. याच्यात बदल पण आपल्याला विचारांचा सुद्धा या वयोगटातनं वेगवेगळा करावा लागतो. सर, काही बालकांना सर्जरीजची आवश्यकता पडते आणि नाशिकमध्ये आता चांगले सर्जन्स पण म्हणजे पीडियाट्रिक सर्जन्स पण अवेलेबल आहेत. तर कुठल्या असे प्रकार आहेत की जिथे सर्जरीजची आवश्यकता लहान मुलांना पडू शकते?
सुदैवाने काही जे पूर्वीचे पाठीला जन्मजात गळू असणे, मेनिंगोमायलोसिल वगैरे जे काय आहे, हे आजार आता सोनोग्राफी चांगल्या प्रकारच्या मशीन्समुळे, चांगल्या सोनॉलॉजिस्टमुळे जवळजवळ संपुष्टात आलेले आहे.
संपुष्टात आले.
पण काही आजार आहेत की जन्मतः शीची जागाच पोकळ नसणे, मग हा आणि अन्ननलिका जठराशी जोडलेली नसणे, हे जे दोन आजार आहेत हे जन्मतः किंवा अन्नमा म्हणजे आतडे जे पोकळ नसणे, इंटेस्टायनल ॲट्रेजिया, तर साधारण जन्मतः सर्जनची गरज पडते.
हं, हं,
ह्या 3-4 गोष्टी आहेत. साधारण 3 महिने ते 1 वर्षापर्यंत काही मुलांच्या टेस्टीज खाली आलेल्या नसतात किंवा मुलींमध्ये शीची जागा अँटेरियरली प्लेस्ड असते.
हं.
ह्या ज्या गोष्टी असतात किंवा जन्मतः काही मुलांना हर्नियाचा प्रॉब्लेम असतो, हे सगळे साधारण 1 वर्षापर्यंत लक्षात येतं. आणि मग त्यानंतरचे जे 1 वर्षानंतरचे आहे ते अपघातामुळे होणारे किंवा मग आतड्यात आतडं जाऊन इंटुससेप्शन होणार आहे, infection होणार आहे.
Heart holes, heart holes
हां, heart hole हा एक निश्चितच, पण मग तो त्याला कसं की पेडियाट्रिक सर्जरीच्या ऐवजी हृदय रोग सर्जनकडे जातात, त्यामुळे मी त्याला इन्क्लूड केलं नाही.
तिथे जायला.
पण हृदयात छिद्र असतात आणि बऱ्यापैकी प्रमाण त्याचं आहे. साधारण 100रातनं किंवा हजारातनं 1 ते 2 मुलांना हृदयात छिद्र असतं. त्यातही जे ASD आणि VSD म्हणतो त्याचा फारसा त्रासदायक नसतं. साधारण त्यातले 67 ते 70% हे स्वतःहून भरत असतात. पण दर 6 महिन्याला आपल्याला लक्ष ठेवायला लागतं की ज्या फुफ्फुसावर त्याचा परिणाम होत नाही ना आणि ऑपरेशन करता येणार नाही ह्या स्टेजमध्ये जाता येत नाही ना.
हां. हं.
पण साधारण जरी हृदयात छिद्र असलं, कॉम्प्लिकेटेड हृदयाचे जन्मतः आजार असण्याचं प्रमाण फक्त 2% आहे.
2%
98%तल्या 67% आपोआप बरे होतात. साधारण 20-25% आपल्याला इंटरव्हेन्शन लागतं, ते पण 3 वर्षानंतर.
करावं लागतं 3 वर्षानंतर. सर, आता जसं तुम्ही म्हणालात की इन्फेक्शियस डिसीजेस आहेत, की आपल्याकडे काही साथीचे रोग येतात आणि पर्टिक्युलरली हवामान बदललं की त्याचा परिणाम मुलांवर सगळ्यात पटकन होतो आणि मग वारंवार मुलांना सर्दी खोकला होणं किंवा मुलांची झोप नीट न होणं, मुलांचं पोट, अगदी जे लहान मुलं आहेत ते त्यांचं पोट नीट न भरणं, तर अशा काही व्याधी होऊ शकतात का?
निश्चितच. आता मी तुम्हाला आधीच सांगितल्याप्रमाणे की ॲलर्जिक डिसिजेस हे प्रमाण वाढलं आहे वातावरण. आपल्याला कुठलाही आजार हा तापाने सुरू झाला तर तो संसर्गजन्य आहे. कुठलाही शक्यतो सर्दी खोकला असा जर झाला तर तो वातावरणातल्या बदलामुळे आणि मग तिसऱ्या चौथ्या दिवशी ताप आला तर, त्यामुळे हा फरक आपल्याला करणं गरजेचं आहे. त्यामुळे अँटीबायोटिक्स आणले, तुम्हाला निश्चित खात्री झाली तर तुम्ही तिसऱ्या चौथ्या दिवशी किंवा पहिल्या दिवशीच रुग्ण खूप सिरियस असेल, आपल्याकडे वेळ नसेल तर ते द्यायला हवं. हा एक मुख्य भाग आहे सर्दी खोकला आणि याच्यासाठी. दुसरा प्रश्न काय होता तुमचा?
म्हटलं बऱ्याच वेळा मुलं रडतात की त्यांची झोप होत नाही, त्यांचं पोट भरत नाही, त्यांना अन्न पचत नाही.
हो, तर आता याच्यामध्ये कसं आहे की कधी कधी आयांना सगळं प्रेम हे खायला घालण्यातनं व्यक्त केलं जातं किंवा हेल्थ हा फक्त खाण्याशी निगडीत आहे असं नाही. आई बाबा बाळाला वेळ किती देत आहेत, कसं आहे की सगळं त्याने भरपूर खाल्लं की मग, कारण हा थोडासा कधी कधी फॅशनचाही भाग झाला आहे. दोन मैत्रिणी एकमेकाशी बोलत असताना हा काही खातच नाही पण तुम्ही देतच नाही असे होतं. कारण तुम्ही जर पर्याय दिला, बाळाला कसं कळतं की बिस्किट कसं लागतंय किंवा कुठल्या नूडल्स कशा लागत आहेत हे बाळाला कसं कळणार? चॉकलेट तुम्ही सुरुवातीला कधीतरी कौतुकाने चॉकलेट देता, आईस्क्रीम देता आणि मग ते जिभेला चांगलं लागलं की तेच मागणार आहे. त्यामुळे तुम्ही जे खाता त्याला पर्याय नाही ठेवलं तर बाळ आपोआप खायला लागतं. साधारण 1.5-2 वर्षानंतर बाळाला फिंगर फूड द्यायला पाहिजे. त्याला त्या खाण्याशी खेळू द्या, त्याला स्वतःला एक्सप्लोअर करू द्या, सांडू द्या. इथं लाळेरे लावतं तसं खाली प्लेट द्या, तो चमच्यावरती करताना तो सरळ असा करतो, ते सगळं खाली पडतं.
खालती सांडतं.
सो आईला त्याच वेळेस वर्किंग मदर असते, तिला ज्या अर्धा तास मिळाला, 15 मिनटं मिळाले, त्याच वेळेस बाळाने खाल्लं पाहिजे. क्वालिटी टाईम म्हणजे काय, त्याला ज्या वेळेस वाटतं, त्या बाळाला ज्यावेळेस तिला वाटतं त्यावेळेस आपण वेळ देणं. आणि मग त्याला काय आवडतं अशी तुमची 50 पदार्थांची लिस्ट किचनच्या टाईलवर झाली पाहिजे, तुम्ही घरी बनवू शकता. आणि फिंगर फूड कसं आहे, तुम्ही भाज्या खात नाही ना, मग तुम्ही 50% भाजी शिजवून मिक्सरमधनं काढा, डाळीचं पीठ घाला, गव्हाचं पीठ घाला, त्याची दशमी, पराठा, पुरी, गूळ घाला, लोहक्षार आहे, भाजी आहे, बेसन पीठ किंवा डाळीचं पीठ म्हणजे ते प्रथिनं आहेत, गहू आहे, चांगलं तेल आहे. मग आपण जे तहान लाडू, भूक लाडू गोष्टीत वाचत होतो, हे चौरस आहार झाला ना.
हो हो हो.
आणि एकदा त्याला तेवढी खायची सवय लागली, त्याच्या हाताने क्वांटिटीची सवय लागली, तुम्ही हे सगळं बंद केल्यावर तुमच्या ताटातलं होम कुक्ड पॉटमधलं तो 70% तरी खाणार आहे.
खाणार आहे.
त्यामुळे त्याचं बाऊ व्हायला नको.
आणि फोर्स पण करायला नको. मला आठवतं माझ्या लहानपणी 15 वर्षापर्यंत मेथीची भाजी ताटात घेत होतो, आता ते सगळ्यात माझे फेवरेट डिश झाली आहे.
हो.
पण माझ्यावर कोणी त्यात लादलेलं नाही आहे.
नाही आहे.
आणि आपल्याला आठवत असेल की आम्ही एकत्र कुटुंबात वाढलो की 10-10 वर्षाचे होईपर्यंत आम्ही काय ते गुळतूप पोळी किंवा तूप असंच खात होतो, पण त्याच्यामुळे कुठल्या न्यूट्रिशनची अडचण आलेली नाही.
हो.
तर त्याचा बाऊ व्हायला नको, पण तरी आपल्याला चौरस आहार द्यायचा असेल, भाज्या द्यायच्या असतील.
आली नाही.
आणि आता आमच्याकडे आमच्या अखिल भारतीय बालरोगतज्ञ संघटनेचे डॉक्टर उपेंद्र किंजवडेकरांनी तो जो SSI म्हणून जो प्रोग्राम केला होता त्याच्यामध्ये कुठल्याही जेवणात तुमचे 50% हे भाज्या, सॅलड, तत्सम फळं, काकडी हे सगळं आलं पाहिजे.
आलं पाहिजे.
हा प्लेट तुमचे बाकी वरण भात भाजी असं, म्हणजे भाजी नाही पण वरण भात पोळी असं हे झालं पाहिजे आणि उरलेलं 50% भाज्या, फळं, सॅलड असं व्हायला हवं.
भाजी. असं व्हायला हवं. म्हणजे एकंदरीतच आपण जे घरात खातोय, जे आपण नॉर्मल, जसं आधी पण डॉक्टर्स म्हणाले तर आत्ताही सर म्हणतायत की जे तुमचे आजी आजोबा तुम्ही स्वतः खाताय तेच तुमच्या मुलांना खायला दिलत तर मुलांच्या या पोषणाच्या तक्रारी फारशा येणार नाहीत, पोट भरेल आणि त्यांचा वाढसुद्धा ही चांगली होऊ शकेल. त्याच्यामुळे एकंदरीतच या बालरोगांकडे बघताना किंवा या बाल्यावस्थेकडे बघताना खूप साऱ्या गोष्टी या संस्काराच्या आहेत, खूप साऱ्या गोष्टी या आपल्या संस्कृतीच्या आहेत. ती संस्कृती जपली, ते संस्कार जपले तर बालकांचं आरोग्य हे निश्चितच जपता येईल, एवढं मात्र खरं. सर, तुम्ही इथे आलात आणि खूप छान माहिती दिलीत. मला असं वाटतं पालकांना सुद्धा खूप चांगलं मार्गदर्शन याच्यातून मिळालं आहे, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
आपल्या प्रेक्षकांशी आणि वाचकांशी मला जी इंटरॅक्ट व्हायला संधी दिली त्याबद्दल मी आमच्या नाशिक बालरोगतज्ञ संघटना आणि अखिल भारतीय बालरोगतज्ञ संघटनेतर्फे Deshdoot परिवार आणि वैशाली मॅडमचं मी अभिनंदन करतो आणि धन्यवाद पण देतो. आणि खूप चांगला उपक्रम आपण हा राबवता आहात. आज खरं म्हणजे जर्नलिझम आणि प्रत्येकच गोष्टी डिस्रप्शन म्हणतो त्या वेगळ्या प्रकारातनं जात आहेत, पण आज कुठलीही बातमी जर मला त्याची सत्य असत्यता जर पडताळून बघायची असेल तर प्रस्थापित डिजिटल मीडिया किंवा लिखित मीडिया किंवा प्रिंट मीडियात आल्याशिवाय त्याच्यावर विश्वास ठेवता येत नाही.
हो, ठेवता येत नाही.
आणि मला असं वाटतं की हे मीडियाचं सगळ्यात मोठं यश आहे आणि मला संधी दिल्याबद्दल लाख लाख धन्यवाद.
अगदी निश्चितच. Thank you so much sir.